आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारत सरकार सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या आणखी एका मोठ्या विलिनीकरणाच्या दिशेने वाटचाल करत आहे. यामध्ये लहान बँकांचे मोठ्या बँकांमध्ये विलिनीकरण केले जाऊ शकते. छोट्या बँकांचे मोठ्या बँकांमध्ये विलिनीकरण करून बँकिंग क्षेत्राचे पुनर्रचनेचे नियोजन सरकारच्या विचाराधीन आहे. Indian Overseas Bank, Central Bank of India, Bank of India आणि बँक ऑफ महाराष्ट्र या बँकांचे विलिनीकरण Punjab National Bank, Bank of Baroda आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यांसारख्या मोठ्या बँकांमध्ये केले जाऊ शकते, असे एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याने सांगितले. सूत्रांच्या माहितीनुसार हा प्रस्ताव आर्थिक वर्ष 2027मध्ये मंत्रालयामधील चर्चेसाठी घेतला जाईल आणि त्याच आर्थिक वर्षात कॅबिनेट आणि पंतप्रधान कार्यालयाच्या स्तरावर त्यावर अंतिम निर्णय होईल. सरकार कोणतीही औपचारिक घोषणा करण्यापूर्वी अंतर्गत एकमत साधण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे संबंधित बँकांचे मतही विचारात घेतले जाईल. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे क्षेत्र अधिक सुव्यवस्थित करून कमी पण सक्षम अशा काही मोठ्या बँकांच्या माध्यमातून पुढील पतवाढ आणि आर्थिक क्षेत्रातील सुधारणांना गती देता यावी, हा उद्देश असल्याचं समजते.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.